किती निघालं, किती निघाली सुबाबळ? इकडे जमीन चांगली आहे बघा आमची, आणि त्याच्यावर ही टिकून आहे चांगली जमीन असल्यामुळं काही इतकी सुबाबळ निघाली. पाण्याचा प्रॉब्लेममुळं परेशानी आहे थोडीशी. ऊन आहे, दोन वाजले दुपारचे. साहेबांचं इतक्या उन्हात काम सुरू आहे. चला तुम्हाला शेळ्या आणि गाई दाखवतो. सगळा घास मोडून टाकला पाण्याअभावी आपण. एवढाच ठेवला त्याला, ह्याला सुद्धा पाणी भेटेना बघा. ही सुद्धा जळूनच जाणार आहे. प्रयत्नच करायला होता आपण काही ना काही वाचवण्याचा. आणखी आपला ह्या बुसकटाला हात लागला नाही, त्याच्यात थोडंसं ओलं होतं वरल्यावरी, ते काढून घेतलं. पत्रे उडून गेले होते पावसामुळं. ऊन आहे, दीड वाजलेत बघा दुपारचे. तिकडं वर रचली आपण, इथं कट करून टाकतो आपण. आणि ही इतकं गुळी राहिली आणखी. हे बघा, हे एवढा उन्हाळाभर जाईल आणि नंतर पावसाळ्यात आपण ते गुळी सुरू करणार आहोत. आमच्या गावात एक पिसाळू कुत्रं फिरायले आणि काय होईल ते बघ, त्या गाडीजवळ लक्षात घ्या. थोड्या वेळच भर उन्हातच ऊन येते, सावली एकदम समोर राहते आणि इथं ऊन येते, त्याच्यामुळं त्या पलीकडच्या गाई थोड्या म्हणजे सावली येते, पण इथं ऊनच राहते. आणि पिसाळू कुत्रं पण खूप फिरायले, त्याच्यामुळं आपण गाई आणि म्हस मधीच घेतली. तिकडं साहेब काढायला लागलेत बघा शेळ्यांसाठी थोडंफार तरी ओलं असावं म्हणून. ही सप्टेंबरमध्ये येते बी ही गाय आणि ही म्हैस.
सध्या खायचं सुरू आहे. वर ओलंच खाऊ वाटतंय तसं तर, पण तितकं आता उन्हाळ्यात ओलं खाऊच वाटणार ना, पण तितकं काही निघाना गेले, तितकं आहे तितक्यात बी हुडकून हुडकून तोंडानं हलवून घेतात शेळ्या. शेड खूप मोठं वाटायला आता शेळ्या कमी झाल्यामुळं. आपण कोंबड्याकडे जाऊ आता. कुत्रं एकदम पाण्याखाली झोपले, गार वाटा होऊन झोपले का काही की पाणी संपलंय का काही की बघावं लागेल. बघा कोंबड्या अशा खायला वेस्टेज टाकलं तरी खात नाहीत, अशा बसून राहतात दुपारी जास्त तर. हे बघा. आणि टोगो कार पिल्लू का पाणी आहे का बघावं लागेल. आहे थोडं, थोड्या पंधरा वीस मिनटं जायपुरतं. ते वेस्टेज टाकलं तर काही की खायला सुरू आहे. मधीच बाहेर टाकलेस उन्हात तर अजिबातच तोंड लावित नाहीत. आणि आता विकायसारखं झालं हे पिल्ले आपले कोंबड्याचे. ब्रूडिंगसाठी बल्ब लावलेला नाही, ही चार्जिंगचा बल्ब आहे. लाईट गेला का की बल्ब लागते आणि असंच चालू राहते ही. एवढाच बल्ब आहे ब्रूडिंगसाठी, अजिबात बल्ब नाही, काही नाही काही नाही. आणि हेल्दी आहेत पिल्ले सगळे बघा. असं पाय ना हे करतात त्यांना माती जातीमध्ये. ह्याला ओलं वाटते का की म्हणून टोगो तिथं बसाय बघते. दुपारी नसते दूध टोगो. इथं ही अंबिका दादा, अंबिका पिल्लू हे बघा. आता ब्राउनिश कमी झालाय तिचा, त्याची जास्त ब्राऊन वाटायचा कलर, ती आता असा लाईट ब्राऊन झालाय. आणि आता मग छान दिसायली आणखीन.
कोंबड्या बहुतेक एक महिन्यानंतर आता तीन महिने दोन तारखेला कंप्लीट झाले. ह्या गेलेल्या चार साडेचार महिन्यानंतर कोंबड्या अंडे द्यायला सुरू करतात. तर पुढच्या एक दीड महिन्यात कोंबड्या अंडे द्यायला सुरू करतील. ही जितके विकतील तितके विकतील, राहतील तितके राहतील. आता आणखी ही थोडी छोटी हट्टी महिन्याची झाली की आणखी शंभर आणणार होतो आम्ही. म्हणजे हिवाळ्यात आपले कोंबड्या दीडशे तरी असाव्या, म्हणजे सत्तर ऐंशी तरी कमीत कमी अंडे दररोज निघावे. आपल्या इकडं पंधरा रुपये रेट आहे अंड्याचा. आपल्याकडून दहाला जरी घेऊन गेलं तरी परवडते. आम्ही पहिल्यांदाच कोंबड्याचं अंड्याचं करणार आहोत. कोंबडे परवडलेत आम्हाला, गावातल्या गावात जातात चांगल्या रेटनं. कुठं काही मार्केटिंग नाही, काही नाही. खूप जास्त प्रमाणात केलं की रोगराई पसरते. आमच्यात खूप जास्त खुली जागा आहे अशी, त्याच्यामुळं आम्ही चोच कट करत नव्हतो कोंबड्याची, काही नाही. पंख पण व्यवस्थित राहते, चमक येते ऊन असल्यामुळं, ऊन सावली भेटल्यामुळं. आणि छान आहेत कोंबडे. ह्याच्यातले दोन तीन मेलेत, पन्नास अंडे होते त्याच्यातले चार मेलेत. ह्या चार पाच दिवसातच चार मेलेत त्याच्यातले नवेमधले. तेव्हा कसे पळते तिकडून तिकडं. हेल्दी आहेत पिल्ले. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.